शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओला इथनं सुरुवात करते. आणि आज वार आहे शनिवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आज सर्वांना तर उपवास आहे, बाबांना, आईंना, मला. तर चला नंतर. तर सकाळची माझी दिवाबत्ती वगैरे झाली आहे आणि आता चहा वगैरे पिऊन घेते. आणि दिवसभर कंटिन्यू राहा व्हिडिओत आणि काय काय करते ते तुम्हाला दाखवेन. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. आणि आता कामाची सुरुवात करूया. तर चला आता आतमध्ये आणि कामाला सुरुवात करते आणि नंतर तुम्हाला कंटिन्यू करते. प्रियांश आमचं नाटकं करत आहे. इकडे बघ प्रिय, इकडे बघ. वाजले 11:45 आणि जेवण बनवले मी भात आणि वरण. मुलींना उपवास आहे त्यांना. आणि वेदिकाचा काय, वेदिका एवढं लेट उठतं उठतं, आंघोळ पण ना करत. आणि वेदिकाने काय चहा मागितली, तर तिच्यासाठी आता चहा ठेवले. एवढी चहाची डोकरी आहे ना ही. लय लहानपणी तर एवढी चहा पियाची ना, 12ला रात्रीचे जेवढे जागी राहील ना तेवढेपर्यंत चहा ना गाठे, चहा गाठे पियाची सतत. नव्या मामाला व्हिडिओ कॉल करायची, मामा बघ चहा पिते मी ना वेदिका. हा, मामाच्या जेव्हा स्टोरी पण आहे तुझी. चहा पित राहायची. 2.5-3 वर्षाची होती तेव्हा एवढी चहा पियाची ना, चहा लवर आहे ती पहिल्यापासून. आता पण तिला चहा लागतो.
आंघोळ केली ना ना केली, चहा ब्रश ते कधी करणार ना?
चहा पहिला चहा लागतो. करणार नाही. एवढी एवढं ब्रश करायला दातच कुठे आहेत ती बोलत, माझं दात सगळं उंदराने नेलं ना माहिती का?
एकदा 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 एकदा.
हा. ब्रश करायला पाहिजे ना इकडं. वर्ष सांगतं मामांच्या घरी कोणता ब्रश नेऊ मी, ब्रश करीत तर नाही का, कोणता ब्रश
आता मी कुठं ब्रश सांगला?
मामांच्या घरी कोणता ब्रश न्यायचा, हे न्यायचा, ते न्यायचा, त्यांचं काही ना काही चालूच असतं. उकळले इकडे चहा, इथं वरण ठेवले मी ना खिचडीसाठी बटाटे उकडल्या आणि इकडे त्या पण साबुदाणा मगाशी टाकले भिजत, लेट टाकलं, बनवणार नव्हतं खिचडी, आता तर बनवले बरं.
दात दात दात.
नको दात राहू दे. तर आता इकडं कलिंगड बघा कसं कापले ना टाकले किचनवरच. भात पण बनवले. नव्याचा भात आहे ना, हेलायला लागतं त्याला. इथं हेलून मी त्याला पेज पण काढली बा, मस्त पेज झाले. पण आज पियाची ना, आम्हाला उपवास आहे. वेदिकाला सांगता पी, तर वेदिकाला चहा पाहिजे ना. आई गेली ती दुकानात, आईने कलिंगड आणले दुकानावरची ना, वेफर पण घेऊन आले, काय कोथमीर आणले, कोथमीर आणले, काय आतमध्ये सामान पण आहे कसलं तरी. आपण पुन्हा एकदा नंतर भेटूया आपण. तर भेटूया नंतर आणि कंटिन्यू करा व्हिडिओला. इकडे बघा बिना ब्रशची खायला लागलं. काय वेदिकाचा काही भरोसा नाही, वेदिका काही सांगून ऐकणारी पोर नाही, तर तिला काय आम्ही बोलतच ना काही ना. वेदिका एवढी मार खातं ना तरी काय काहीच फरक नाही तिला. पागे तिला गाणी म्हण, गाणी म्हण तिला, गाणी बोल. तिला गाणी बोल, गाणी बोल, झोपव तिला, झोपव.
दीदीला झोपाव, दीदीला झोपाव, दीदीला झोपाव. संध्याकाळचे वाजलेले 4:30 आणि आम्ही चालले खारघरला zudio मध्ये. कार्तिकीला जरा कपडे घ्यायचे थोडेसे. किती दिवस निघाल्यावर 15 दिवस झाले जास्ती. आज नाही उद्या नाही, आज ऊन लागतं उद्या ऊन लागतं, रोजचा तर ऊन लागतं, पण घरातून नाही निघला तर जमणार नाही बरं. तिला कपडे पाहिजे आणि तिला रेग्युलर घालायला कपडे नाहीत जास्ती आहेत तिथं, पण तिला होईतच नाही. जसे जसे ती मोठी होत चालली ना तिला कपडे फिट बसतच नाही, टाईट होतात जास्त. मग तिला कपडे आणायला झाले आता. आणि मी मागं पण तिला कपडे आणलेले ना, तर ते पण तिला टाईट झाले. तर त्याच्यामुळे आता तिला सोबत नेते आणि तिच्या आवडीचे कपडे जे तिला आवडतील ते घेऊन देते. तर चला आता तुम्हाला रस्त्यातच भेटूया. एकदा प्रियांशला पण दूध वगैरे पाजून घेते, त्याला ठेवायचं घरातच, का तर तो घेऊन काही देणार नाही. त्याला दूध पाजून घेते. तो समजले मी चालले कुठंतरी, तर तो त्याच्यामुळं माझ्या मागं मागंच येतो. तुम्हाला बघायला चालतं घरात. मम्मी गेली त्याला वाटलं नाही राहिला तर त्याला नाही, त्याला पण सोबत नाही आणलं लागत. काय करतात आता, राहतो का काय करतो घरात. आम्ही zudio ला आलो आहे, तर चला आतमध्ये जाऊया. फायनली आम्ही zudio ला पोचलेले आतमध्ये, पण कार्तिकीचं चालले आता बघणं. कार्तिकी बघितलं इकडं आहे लहान मुलांचा, आम्ही तिकडं गेलतो त्या साईडला. इकडं सगळं लहान मुलांचं आहे. गेलो त्या साईडला, तर ते तिकडं मोठे माणसांचं आहे सर्व, आणि इकडं लहान मुलांचं आहे. तर बघतो आता पटापट कपडे आणि नंतर कंटिन्यू करतो.
तिकडे तिकडे सँडल बघते. आम्ही इकडे ड्रेस पीस, इकडे ड्रेस बघते मी. हा इकडे एक सेक्शन आहे आणि तिकडनं आलो आम्ही. खरेदी वगैरे झाली आणि तिकडं बिलिंग चालू आहे. तर आता आम्ही इथनं निघू. कार्तिकीला काही पॅन्टी तरी भेटल्याच नाही, वरचंच टॉप भेटलं आणि मुलींना पण घेतलं. प्रियांशला तर मस्त मस्त कपडे भेटले. आलतो कार्तिकीसाठी घ्यायला, पण त्यांना पण घेतलं. तर आता संध्याकाळ झाली.
नंतर जाते ना बोल.
नंतर गेल्यावर ढिंगाणं नको घालायला त्या पोरी. आता ढिंगाणंवाले सगळे का मला ना आणलं, मला ना आणलं, त्यांना पण घेऊन चालले. तर चला आता रस्त्यात भेटूया आपण.
इकडे घेऊन जाऊ. दोन राऊंड राहायला पाहिजे तसं.
आम्ही खारघरवरून आणि उतरले आता इकडशी स्वीटमध्ये, ओम साई स्वीटमध्ये नेहमी येतो इथंच आम्ही खायला. तर इथे गेल्यात ते मुलींना खायला घ्यायला आणि माझा तर उपवास आहे. रसमलाई. मैंने पिली कोल्ड कॉफी. एक बिस्लरीची बॉटल मागवली आणि कार्तिकी गेले तिकडं बघायला आईस्क्रीम, व्हेनिला आईस्क्रीम पाहिजे वेदिकाला. कार्तिकीचं आलेले आहेत तसे मंचुरियन ग्रेव्हीवाले.
वेदिका, कार्तिकी कशी खायशील आता? कार्तिकीचं जुगाड चालले खायचा. कार्तिकीने इथं टेबल आणला, ह्याच्यावर तरी उभे राहून खाईन. ती तरी विचार करतं कसं खाऊन. तो बघ, तो मोठावाला हवा. मगाशीच आलो मी ना, प्रियांश बघा कपाटान घुसले आले. तिकडं बघा, आतमध्ये घुसले ना. मी तिकडं इकडून तांदूळ घेतल्या. उपवास आहे ना आज संकष्टी चतुर्थी, तर आता भात आणि बिड्डा घालते. आई बिड्डा सोलायला बी लागले आणि वरण भात आणि बिड्डा बनवते.
आणि गाईस, मी एक पण कपडा ट्राय नाही केला, पूर्ण झालं बरोबर.
तरी झाले हो कपडं पूर्ण. आणि इतकी भांडणं चालू आहे ना, मी बोललो तरी पण यांची काही ना काही होईलच घरी गेल्यावर. ती सांगतं मला नाही हा ड्रेस आणला, ती सांगतं मला ना हा कपडा आणला.
मला काहीच नाही झाला.
हा, एवढी धिंगाणं करताना पोरा. वेदिकाने तर केल्या ना धिंगाणं. ती हल्ली लढत बसले तिकडं, रूमच्या बाहेर गेले, तिथलं बोंबाल तिला लय राग आले.
सीधा.
कार्तिकीचे कपडे बघले ना तेवढं ना प्रियांश एवढं राग आले ना, ते आले नुसती बोंबाल. हे बघा, इकडे दरवाजा बिरवाजा लावले ना, इकडे लढतं वेदिका. इकडे बघा, हे बघा, हे बघा, दरवाजा पण न उघडे. तिला आले राग. इकडे पिड्डा निवडायला घेतले मी पण तिकडे निवडायला घेतले, तो पण जागच ठेवले ना. आता तांदूळ साफ करून घेते. त्यांना आली आणि छोटी छोटी बघा, लय आली पडल्यान नवीन भातावर. ची लाईट गेलती रात्रीची. बोललं बघा कसं झबकतान. लाईट आली ना अचानक, एकदम सगळं कालोख कालोख झालता घरात. लाईट आताच आली तर ते असं डोलं एकदम झपझप करायला लागलं. मगाशी जेवण वगैरे झाला, उपवास सोडला आम्ही संकष्टी चतुर्थी. तर सर्व आवरले आता आमचा आणि कपडे वगैरे व्यवस्थित लावले सर्व कबडमध्ये. मी तांदूळ निवडत होतो ना, तेव्हा प्रियांशने एवढा मोठा कारनामा केले ना. काल मुलीही केले आणि आज प्रियांशने केले. तुम्हाला दाखवते बघा, काल इकडं गेले गेले. हे बघा, मुली बॅटी बिटी मारल्या त्याच्यावर, ते काचच फोडून टाकली ना.
आणि प्रियांशने
आज आज प्रियांशने उगर टाक, उगर टाक.
असं एकदाच केलं.
उगर मिटक ह्याच्यावर डायरेक्ट ह्याच्यावर गेला डायरेक्ट, इथनं चीड पडली.
आणि ते एमसील लावलेला आहे.
चीड पडली तर त्यावेळी एमसील लावले. काल त्याचा कापेल म्हणून त्यावेळी इथं लावली ती. ना आज आज इथं लावली.
इथे कापून म्हणून इथं. इथं.
कपाटाला अजून आमचे सामान पण ना पूर्ण झालं ना. कपाटाची अवस्था बघा काय केली मुलांनी.
मिनी हा केला.
कार्तिकीचा कारनामा यो. आता माझं कपडं ओढायला बी लागले. यो सैता उठा बशा बघा पोरांच्या. मधून आम्ही काय काय आणले तुम्हाला दाखवते आता कार्तिकी एक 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 करून. कार्तिकीचं जास्तीत जास्त कपडे आहेत, वेदिकाचं कमी आहेत आणि प्रियांशचं जास्त आहेत, राधिकाचं पण आहेत त्याच्यात. तर दाखव कार्तिकी एक एक कपडा आता.
हा माझा पर्पलवाला टॉप मला सगळ्यात जास्त आवडलेला आहे.
आहे.
आणि हा पिंकवाला वन पीस ह्यो टॉप ह्यो मी वसाची जत्राला घेणार आहे.
मामांची जत्रेला घालणार.
यंगशला घेतलेला आहे. अजून हा वाला.
प्रियांशला चार पाच सहा तरी जोर जास्त झालं.
हा वाला.
सहा सात कपडे प्रियांशलाच झालं आणि कार्तिकीला, राधिकाला तीन चार झाल्या आणि वेदिकाला तर एकच.
हा एक कपडा आणि त्याच्यावर
वेदिकाची साईजच नव्हती.
शॉर्ट्स.
हा शॉर्ट वेदिकाची साईजच नव्हती. हा हे पण प्रियांशला घेतले.
हा हा प्रियांशचा.
हा पण प्रियांशच आहे आणि हे खाली वेदिकाला हा एकलौता कपडा भेटले तिच्या साईजचा, बाकी काही तिची साईजच नव्हती.
हा प्रियांशचा. आणि हे
हे वा.
आणि ही शॉर्ट्स.
आणि हे पण प्रियांशला आणल्या. आणि हा माझा कार्तिक दाखव, माझा आहे.
मला एकच.
हा तुला एकच आणले सांगितलं आम्ही, तिला परवाना न्यायची आहे.
आणि हा
हा मी मला आणला, मला आवडला, मस्त वाटत होता, तर मी हा घेतला मला. नाही इकडं बाकीचं वेदिका राधिकाचं आहे.
आणि हा एक व्हाईट जीन्स, ही व्हाईट जीन्स आणि हा पर्पलवाला कपडे. माझे सगळ्यात जास्त पर्पलवालाच आहे.
याच्यात पण मस्त मस्त आहे. हे कार्तिकीने तर मला तर वाटतं कार्तिकीने वर्षभराचे कपडे एकदमच खरेदी केल्या, म्हणजे तिला वर्षभर काही घ्यायला नको.
आणि हा क्रॉप टॉप. क्रॉप टॉप.
आणि लाईट आमची काही डिम झाली आता.
हा एक क्रॉप टॉप, हा एक क्रॉप टॉप आणि हा
बरेचसे कपडे आणले, भरपूर तिचं कलेक्शन झाले आता. आणि हा पण प्रियांशला आणलेला आहे, मोठा आहे.
म्हणून मला दिले 4-5 इयर्स.
हां मोठंच आहे साईज सगळं. आणि हिला ना, हिला जाम राग आले, तिला कपडे जास्त काही आणले नाही ना, मग तिला हा पाहिजे, पण तिला आता त्याच्यात मोठं साईज भेटेल आहे तिथं भरपूर, तर तिला आता सोमवारी न्यायचे. तर ती बोलतं मम्मी उद्या चल. तिला आता उद्या ना घरात कोण नाही, बाबासा नाही, मग त्याच्यामुळे तिला आता सोमवारी न्यायची. तिला नानासोबतच पाठवेन, नाना तिथंच कामाला जातो ना, मग तिला नानाच्या सोबत जाईल ना, घेऊन येईल तिला काय पाहिजे त्या.
मी एक एक असं केलं.